दरवर्षी नवरात्र महोत्सवात श्री क्षेत्र माहूरगडावर लाखो भाविकांची गर्दी होते. पायऱ्यांवर तासन तास उभे राहून दर्शन घेण्यासाठी भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत असे. मात्र यावर्षी परिस्थितीत मोठा बदल होणार आहे. श्री रेणुका देवी विश्वस्त समितीने नव्या बांधलेल्या परशुराम मंदिराकडील पायऱ्यामुळे भाविकांना दर्शनासाठीच्या रांगा आणि पायऱ्यावरील कोंडीतून दिलासा मिळणार आहे. भाविकांचे दर्शन आता होणार आहे सोपे, सुलभ आणि सुरक्षित. या कामाच्या अंतिम टप्प्याची पाहणी स्वतः उपविभागीय अभियंता डी. के. भिसे यांनी करून 2 दिवसात काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे.
माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिरात दरवर्षी नवरात्र महोत्सव काळात लाखो भाविक दाखल होतात. भाविकांना 225 पायऱ्यांवर तासन तास उभे राहून दर्शन घ्यावे लागते आणि त्याच पायऱ्यांवरनं खाली उतरावे लागत असल्याने पायऱ्यांवर प्रचंड गर्दी निर्माण होत असे. भाविकांचा त्रास लक्षात घेता श्री रेणुकादेवी विश्वस्त समितीने तब्बल 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून परशुराम मंदिराकडनं नवीन पायऱ्या बांधण्याचे काम हाती घेतलेत. या पायऱ्या 135 मीटर लांबीच्या असून भाविकांना खाली उतरण्यासाठी स्वतंत्र मार्ग उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे पायऱ्यांवरील दोन्ही बाजूंनी होणारी गर्दी टाळली जाणार आहे. उपविभागीय अभियंता डी. के. भिसे यांनी स्वतः कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवत पाहणी केली असून पायऱ्या उंच न राहाव्यात, उतार सोयीस्कर असावा याची प्रत्यक्ष काळजी घेतली आहे. काम अंतिम टप्प्यात असून 2 दिवसात पूर्ण होणार आहे. या पायऱ्यांद्वारे भाविक थेट रस्त्यावर पोहोचतील, जिथे ST बस उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे भाविकांना थकवा न येता पार्किंगपर्यंत किंवा बस स्थानकांपर्यंत आरामदायी प्रवास करता येणार आहे. यामुळे भाविकांचे दर्शन निर्विघ्न, सुरक्षित आणि आनंददायी होणार असून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मंदिर प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यतत्परतेबद्दल भाविकांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
शतकानुशतकांपासून भाविकांना जाणवणारी पायऱ्यांवरील गर्दीची समस्या अखेर सुटली. यावर्षीच्या नवरात्र महोत्सवात भाविकांना दर्शन सुलभ होणार असून माहूरगडावर निसर्गाचा आनंद घेत ते सहजपणे उतरू शकणार आहेत. यामुळे यंदाचा नवरात्र महोत्सव भाविकांसाठी अधिक आनंददायी ठरणार आहे.